Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शौर्य धर्मस्थळ संघटनेकडून मुलांना शालेय साहित्य वाटप. 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त नम्मूर सरकारी प्राथमिक कन्नड शाळा सिद्धेश्वर मळा नीज बेडक्याळ या शाळेमध्ये आयोजित ध्वजारोहण समारंभामध्ये सहभागी होऊन राष्ट्रपिता महात्मा गांधीजी, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या तैलचित्राचे भावपूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी शौर्य पथक बेडकियाळच्या माध्यमातून सर्व शालेय विद्यार्थ्यांना जिलेबी व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष मगदुम सर यांनी व प्रास्ताविक सहशिक्षक श्री संतोष हुनसे सर यांनी केले. या प्रसंगी शौर्य तालुका प्रमुख श्री बाळासाहेब शिंदे यांनी धर्मस्थळच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. सर्व शाळकरी मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपले कौशल्य प्रदर्शित केले. नंतर शौर्य पथकाच्या माध्यमातून सर्व मुलांना जिलेबी व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या समारंभात शौर्य पथकाचे स्वयंसेवक श्री राजशेखर कोडदवर, संतोष देसाई, कुमार भोई, प्रकाश भंगेमाळी, अक्षय नारे, संदीप धम, विठ्ठल माळी, राजू नाईक, सुरेश डोमणे, रामा तोडकर, बजरंग पुजारी, परशुराम देसाई व अनिल घोरपडे यांचा सहभाग होता. या कार्यक्रमात परिसरातील नागरिक, सर्व पालकवर्ग, SDSC सदस्य उपस्थित होते. आभार SDMC अध्यक्ष श्री प्रकाश भंगे माळी यांनी मानले.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.